अहमदनगर जिल्हा विकास वार्षिक आढावा बैठकीत प्रारूप आराखड्यास मंजुरी देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीला खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी, बाळासाहेब कोळेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.